नमस्कार, मी नेहा शर्मा आणि आपण पाहत आहात Maa Aashapuri News. चला तर मग जाणून घेऊया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
वडाळी ते खैरवे भडगाव मार्गावर काटेरी झाडांची सफाई, वाहनधारकांना मोठा दिलासा. शहादा वडाळी ते खैरवे भडगाव या रस्त्याच्या दोन्ही बाजूंना गेल्या काही काळापासून काटेरी काटेरी बाबळांच्या झुडपांचे साम्राज्य निर्माण झाले होते. या काटेरी झाडांमुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. वाहन चालवताना रस्त्याच्या कडेला असलेल्या बाबळीच्या फांद्या आणि काट्यांमुळे प्रवास जणू तारेवरची कसरत ठरत होता. या समस्येची दखल घेत जिल्हा परिषदेच्या माजी बांधकाम व आरोग्य सभापती सौ हेमलताताई शितोळे पाटील आणि उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते श्री शशिकांतभाई पाटील यांच्या पुढाकारातून या रस्त्यालगत असलेल्या काटेरी झाडे व बाबळीची झुडपे हटविण्याचे काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आले. या उपक्रमामुळे खैरवे, भडगाव, देऊर तसेच वडाळी परिसरातील वाहनधारक व नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून रस्त्याने वाहतूक आता सुरक्षितपणे सुरू झाली आहे. या लोकहिताच्या कार्याबद्दल नागरिकांमधून सौ हेमलताताई शितोळे पाटील आणि श्री शशिकांतभाई पाटील यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात येत आहे. मा आशापुरी न्यूजसाठी मुख्य संपादक लाला चव्हाण यांचा रिपोर्ट.
आजसाठी इतकंच. अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.